MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
किती आहे आणि तुमची ओळख सांगा.
पाच नंबर आणि अ, माझं नाव सुनीता आनंद भुजबळ. मी भारतीय जनता पक्षाकडून आता सध्या उमेदवारी केली आहे.
आपल्याला का वाटलं की या निवडणुकीमध्ये आपण उतरावं आणि
जनता पक्षाने आम्हाला जे संधी दिली ते नक्कीच आम्ही सोनं करू. आणि आम आमचे जे विठ्ठलनगर प- परिसर आहे, अ, जो प्रभाग क्रमांक आहे, तिथे त्यांनी म्हणजे राहुलदादा अ, पाचरणे आणि नितीनदादा पाचरणे यांनी आमच्या ध्यान मंदिरासाठी, अ, गार्डनसाठी अ, एक अ, नमो उद्यान करण्यासाठी एक कोटीचा निधी आता अ, मंजूर झालेला आहे.
एक कोटीचा निधी आणि आमच्या महिलांसाठी, मी माझ्या महिलेसाठी ही माझी मागणी केली आहे. तिथं आमची जागा जागा आहे.
अ, जागा
माझी मिसेस आहे. मी राहणार. ही माझी मिसेस सुनीता आनंद भुजबळ यांची प्रभाग क्रमांक पाच मधून सर्वसाधारण महिलांमधून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे.
तुम्ही
आपण कोणते भारतीय जनता पक्षाकडूनच उमेदवारी मिळाली?
कारण आत्ताच आम्हाला नितीन दादा पाचरणे असतील, राहुल दादा पाचरणे असतील, यांनी आमच्या विठ्ठलनगर आमची ओपन पेस होता आमच्या मालकीचा स्वतःचा, त्याच्यासाठी एक कोटीचं नमो उद्यानसाठी आत्ताच त्यांनी आम्हाला निधी मंजूर केलेला आहे आणि त्याचं काम आता लवकरच चालू होणार आहे.
त्यातनंच का उभे राहिलात तुम्ही?
त्यासाठी आम्ही बीजेपी आम्ही डिक्लेअर उमेदवारी त्याच्यासाठी सपोर्ट दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही फक्त निधी मिळाला म्हणून उभे राहिलात?
नाही, पण सामाजिक कार्य त्यांचं कार्य सगळं चांगलं आहे पक्षासाठी, आमच्यासाठी पक्षासाठी आम्ही जे दिले त्यासाठी आम्ही खुश होऊन
नाही नाही तसं नाही, पण सामाजिक कार्य आमचं मंदिरासाठी केलेलं
म्हणजे पूर्ण प्रभागसाठी तुम्ही काम पाहणार आहात?
प्रयत्न करणार ना.
हा प्र- सगळ्या प्रयत्न.
आपण नगरसेवक पदाची निवडणूक लढ- प्रथमच लढत आहात.
तर
शिरूर शहराचे कोणते असे महत्वाचे प्रश्न आहेत ते आपल्याला माहीत आहेत आणि आपण ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
शैक्षणिक, अ, पाणी पुरवठा, अ, रस्ता रस्ता म्हटलं तर आता म्हणजे आहेच ना प्रॉब्लेम, छोटे छोटे रस्ते कुठे कुठे ब- खड्डे झालेले, ते त्यात बुजवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.